रात्री 12 वाजताची गावाला जायला बस पकडली. एक विरंगुळा म्हणून भूतांच्या गोष्टीचं पुस्तक वाचत होतो. तेवढ्यात माझ्या बाजूचा व्यक्ती म्हणाला, "भूतांच्या गोष्टीत रस आहे का?" मी सांगितलं, हो. त्याने सांगितले, माझ्या मित्राबरोबर घडलेली एक गोष्ट सांगतो. एका लहान गाव, डोंगराच्या पायथ्याशी वसलेल्या ठिकाणीची ही गोष्ट घडली. गावात फारसे लोक राहत नव्हते आणि रात्री तर सगळीकडे कुत्रे भुंकण्याचाच आवाज यायचा. पण गावातील जुनं वाडं मात्र अजूनही उठून दिसायचं. काळंसर दगडाचं, पायऱ्यांवर वेली वाढलेल्या आणि खिडक्या कायम बंद असलेल्या त्या वाड्याबद्दल गावकऱ्यांना एकच शब्द आठवायचा, शापित. तो वाडा पूर्वी धरमशेठ नावाच्या श्रीमंत सावकाराचा होता. त्याने खूप लोकांना कर्ज देऊन त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं. शेवटी गावकऱ्यांच्या शापामुळे त्याच्या घरात एकामागून एक मृत्यू होऊ लागले. शेवटच्या रात्री त्याचा घशात काहीतरी अडकून तो खवखवत मरण पावला आणि त्या दिवसापासून वाडा ओस पडला. अर्जुन नावाचा माझा मित्र भूतांच्या गोष्टींचा अभ्यास करत त्या गावात आला. त्याने ठरवलं की तो त्या वाड्यात एक रात्र घालवेल आणि सत्य समजून घेईल. रात्रीची वेळ झाली. अर्जुन वाड्यात शिरला. त्याच्याकडे टॉर्च, नोट्स, कॅमेरा आणि धैर्य होतं. आधी सगळं शांत होतं, पण मध्यरात्रीच्या सुमारास वाड्याच्या भिंती खसखस वाजू लागल्या. मागे वळून पाहिलं तर त्याला एक काळंसर सावली दिसली, जी जमिनीवरून न सरकता हवेत तरंगत पुढे जात होती. त्याला वाटलं हा भ्रम असेल, पण काही वेळात टॉर्च बंद झाला, कॅमेरा आपोआप चालू झाला आणि त्यातून एक भयंकर किंचाळी ऐकू आली, एखाद्या बाईची. अचानक त्याच्या मागे थंड हवेसारखं काहीतरी जाणवलं. त्याने परत वळून पाहिलं तर काळंसर सावली आता अगदीच त्याच्याच चेहऱ्यावर झुकली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना अर्जुन वाड्याच्या दरवाजापाशी बेशुद्ध अवस्थेत सापडला. त्याच्या चेहऱ्यावर भयाचा ठसा स्पष्ट दिसत होता. शुद्धीवर आल्यावर त्याने एकच वाक्य म्हटलं, "ती सावली अजून माझ्या मागे आहे." आजही जेव्हा कोणी त्या वाड्याकडे रात्रीच्या वेळी जातं, तेव्हा एक काळी सावली खिडकीतून डोकावताना दिसते आणि एक थंड आवाज ऐकू येतो, "तूच पुढचा आहेस."
अर्जुन परत आपल्या शहरात आला, पण त्या रात्रीचं भय त्याच्या मनातून काही केल्या जात नव्हतं. तो झोपायला गेलं की तीच सावली त्याच्या स्वप्नात यायची आणि एकच वाक्य म्हणायची, "तूच पुढचा आहेस." अर्जुनने त्या वाड्याचा इतिहास खोलात जाऊन शोधायला सुरुवात केली. त्याला एका जुन्या ग्रंथालयात एक जुनी डायरी सापडली, धरमशेठच्या घरात काम करणाऱ्या एका नोकराची. त्या डायरीत लिहिलं होतं, धरमशेठच्या लालसेमुळे त्याच्या घरात एका निष्पाप विधवेने आत्महत्या केली. तिचं नाव होतं रत्ना. ती मरण्याच्या आधी ओरडली होती, "धरमशेठ, माझं रक्त तुझ्या वंशाचा अंत करेल आणि माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही, जोपर्यंत प्रत्येक अन्यायी पुरुष संपत नाही."
अर्जुनला समजलं, ती सावली रत्नाची होती, एका विधवेची, जी अन्यायाचं भयंकर रूप बनून वाड्यात अडकली होती. त्याने वाड्यात पुन्हा एकदा जाण्याचं ठरवलं. पण यावेळेस तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत होती एक तांत्रिक विद्या शिकलेली युवती, प्राची, जिला भूतांच्या चक्रांची माहिती होती. रात्री दोघं वाड्यात पोहोचले. हातात कंदील, चांदीची अंगठी आणि मंत्रमुद्रांसह प्राचीने वाड्यात शुद्धीकरण सुरू केलं. पण अचानक हवेत गारठा पसरला. भिंतीवरून काळी सावली अलगद उतरू लागली. रत्नाची सावली समोर आली. तिचे डोळे रक्तासारखे लाल होते, केस हवेत तरंगत होते. ती प्राचीकडे पाहून गुरगुरली, "तोही एक पुरुष आहे. त्याने मला जागं केलंय. तोही मरेल." अर्जुन तिच्यासमोर उभा राहिला आणि म्हणाला, "रत्ना, मी तुझा शत्रू नाही. मी तुझा इतिहास जगाला सांगू इच्छितो. पण तू जर मला संपवलीस, तुझी कहाणी कधीच बाहेर येणार नाही." त्या क्षणी सावली थांबली. प्राचीने रत्नाला शांत करण्यासाठी तांत्रिक मंत्र उच्चारले. थोड्या वेळात रत्नाची आकृती विरू लागली आणि तिच्या शेवटच्या शब्दांनी सर्वत्र थंड शांतता पसरली. "माझं सत्य कोणीतरी ऐकलं. आता मला शांती मिळेल."
वाडा आता शांत होता, पण अजूनही काही रात्री त्या वाड्यात दिवा अचानक चालू होतो आणि एक सावली खिडकीतून पाहत असते. रत्नाची सावली शांत झाली होती असं सगळ्यांना वाटलं. पण अंधाराचा सत्य इतकं सोपं नसतं. काही आत्म्यांना शांती नाही मिळत, कारण त्यांचा राग, त्यांच्या वेदना आणि त्यांच्या शापाने वेळेचं बंधन मोडलं असतं. अर्जुन शहरात परतल्यानंतर काही आठवडे शांततेत गेले. पण एक दिवस त्याच्या मित्राला, मयंकला, एका विचित्र अपघातात जीव गमवावा लागला. मयंकच्या मृत्यूच्या आधी त्याने अर्जुनला एक फोन केला होता. "तुझ्या घराजवळ एक बाई उभी आहे. तिचे डोळे लाल आहेत. ती मला पाहतीये." अर्जुन घाबरला. तो घरी पोहोचला तर मयंक मृत्युमुखी पडलेला. तोंडात काळसर वाळू होती आणि भिंतीवर लिहिलं होतं, "तूच पुढचा आहेस." अर्जुनने लगेच प्राचीला बोलावलं. तिने तपासल्यानंतर सांगितलं, रत्ना मुक्त झाली नाही. तिचा राग इतका खोल आहे की ती आता एका वेगळ्याच शक्तीत परिवर्तित झालीय. आता ती सावली नाही, ती आहे छाया राक्षसी. ती आता अर्जुनच्या जवळचं प्रत्येक व्यक्ती संपवत होती. एक एक करून अर्जुनचे जवळचे मित्र, नातेवाईक सर्वजण अजब अपघातांमध्ये मरू लागले. कुठे आरशात आकृती दिसे, कुठे फोनमध्ये घुंगरांच्या आवाजासोबत किंचाळ्या.
एका रात्री अर्जुनच्या घरात विजेचा लपका झाला. आरशात अर्जुनला स्वतःचा चेहरा दिसला, पण मागे रत्ना उभी होती. ती म्हणाली, तू माझं सत्य शोधलंस, पण आता माझा श्रापाचा चक्र तुझ्यावर पूर्ण होणार. अर्जुन पळाला. तो प्राचीकडे पोहोचला. प्राचीने सांगितलं, फक्त एकच उपाय आहे. वाड्यात रत्नाने जिथे आत्महत्या केली त्या जागी तुझं रक्त वाहिलं तर ती आत्मा संपूर्ण मुक्त होईल, नाहीतर ती तुला कायमची आपल्यात खेचून घेईल.
अर्जुनने त्या वाड्यात परत जाण्याचा निर्णय घेतला. वाडा अजूनही तसाच होता, अंधारलेला, थंड. रत्नाची सावली त्या आत्महत्या झालेल्या कोपऱ्यात उभी होती. अर्जुनने स्वतःच्या हातातली सुरीने छोटीशी जखम केली आणि रक्त त्याच जागी टपकत राहिलं. तेवढ्यात रत्ना किंचाळली. तिचं रूप भयानक झालं. ती एक राक्षसी सावली बनली आणि अर्जुनवर झेपावली, पण रक्ताच्या स्पर्शाने ती थबकली. ती किंचाळली आणि एका धुरकट वावटळीत ती नाहीशी झाली. वाडा शांत झाला आणि अर्जुन, सुखरूप अर्जुन बाहेर आला.